स्वागत. आपण बघताय दुपारच्या बातम्या. बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी आहे Phaltan मधली, कारण Phaltan उपजिल्हा रुग्णालयामधल्या डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येच्या प्रकरणी आता शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे चांगल्याच आक्रमक झालेल्या आहेत. तर Phaltan पोलीस स्टेशनवरती त्यांनी Morcha काढलाय आणि थेट जाऊया, सुषमा अंधारे बोलतायत.
म्हणजे आम्ही काय केलं होतं, आमची काय चुकी या सगळ्यात? त्यांचं वैर माझ्या वडिलांशी होतं, ते पूर्ण घरापर्यंत आले. माझ्या आईवरही केसेस केल्या, माझ्या मामीवरही केसेस केल्या. आज 3 वर्ष झाले त्यांच्यावरती मोक्का, ईडी, खंडणी सारख्या केसेस झाल्यात. माझ्या वडिलांना आज इथं सगळे जमलेले आहेत, तिथं सगळ्यांना कुणाला जरी विचारलं तरी ते सांगतील दिगंबर आगुणे साहेबांनी त्यांच्यासाठी काय केलंय.
चला हा, इथं आता माझ्याकडे अजून एक खून प्रकरणाचं प्रकरण आहे. Balasaheb Vishwanath Shinde, अजूनही गुन्हा दाखल नाहीये. गुन्हा दाखल होण्यासाठी अक्षरशः याच्यामध्ये ह्युमन कमिशनची ऑर्डर आहे, बरोबर आहे दादा? 8 दिवस उपाशी राहिले ते तरी बी त्याच्याकडे कोण बघना. उपाशी राहिलास तर राहा, मेलास तर मर, आम्हाला काय घेणं देणं आहे? हा? आम्ही कशाला तुझ्याकडे बघू? असा सगळा खेळ आहे. ह्या सगळ्यांमध्ये तुमचं येता येत नाहीये म्हणून. हा थांबा थांबा. हा, तुम्हाला काय सांगायचंय?
बघा, 4 महिन्यापूर्वी मी हे प्रकरण दाखल केलं होतं लोणंद पोलीस ठाणे तुषार जोशी साहेबांकडे की ही हत्या असून हा आकस्मिक मयत नाहीये. तर त्यावेळी मला सांगण्यात आलं की ही काय पुरावे वगैरे असतील, तर मी त्यांना एवढं सांगितलं, काम तुमचं दिल्या, संबंधित त्यातले जे आरोपी आहेत त्यांची नावं सुद्धा दिली.
तर सुषमा अंधारे सध्या आक्रमक झालेले आहेत आणि ही थेट दृश्य आपण.